Audio Jungle. Ladki Bahin योजनेत मोठी अपडेट समोर येत आहे. ही योजना पुढील 5 वर्षसुद्धा कायम राहील अशी ग्वाही दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. त्याचवेळी त्यांनी या योजनेचा हप्ता दुप्पट कधी होणार याचेही उत्तर दिले. लाडकी बहीण योजनेने राज्यात देवाभाऊचे सरकार आले हे सत्ताधारी सगळेच मान्य करतात. काल राखी पौर्णिमेच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लाडक्या बहिणींचे आभार मानले. त्यांनी ही योजना पुढील 5 वर्ष कायम राहील अशी ग्वाही सुद्धा दिली. तर या योजनेत ज्यांनी घुसखोरी केली त्यांचे अनुदान थांबवण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पण मानधनाची रक्कम दुप्पट कधी होणार याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना आहे. त्यावरही मुख्यमंत्र्यांनी त्यांचे मत व्यक्त केले. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यापासून लाडकी बहीण योजना राज्यात सुरू झाली. सुरुवातीला सरसकट सर्वच महिलांसाठी ही योजना लागू करण्याचे आश्वासन देण्यात आले. 1500 रुपये मानधनाची घोषणा झाली. तर विधानसभा निवडणूक दृष्टी टप्प्यात येताच मानधन 3000 रुपये करण्याचे सुद्धा जाहीर करण्यात आले. राज्याच्या तिजोरीत मोठी गंगाजळी असल्याचा दावा करण्यात आला होता. पण सरकार सत्तेवर आल्यावर या योजनेला मापदंड लागले, निकष जाहीर झाले, त्यात अनेक महिला बाद झाल्या. तर मानधन दुप्पटीचे काय झाले हा प्रश्न सतत विचारण्यात येत होता. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल उत्तर दिले. योग्य वेळी लाडकी बहीण योजनेचं पैसे वाढवणार असे आश्वासन त्यांनी दिले. आता ती योग्य वेळ कधी येते याची वाट मात्र बहिणींना पाहावी लागेल. हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. या योजनेत काही भावांनी घुसखोरी केल्याचं उघड झाल्याने एकच खळबळ उडाली होती. त्यावर मुख्यमंत्र्यांनी मत व्यक्त केलं. या योजनेचा दुरुपयोग करणाऱ्यांचे मानधन थांबवण्यात आल्याचं ते म्हणाले. काहींनी योजनेसाठी थेट दुचाकीचा फोटो लावल्याचा किस्साही त्यांनी सांगितला. प्रत्येकाची पडताळणी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. तर पात्र असलेल्या बहिणी डावल्या असतील तर त्यांना लवकरच योजनेचा लाभ देण्यात येईल असं ते म्हणाले.